गेले 3 वर्ष झालं आम्ही लोकांना समजून सांगतोय की या कोरोना व्हायरसच्या नावाखाली आपल्याला सरकार असेल, प्रशासन असेल, हे WHO सारखी संस्था असेल, ICMR असेल, आपल्याला मूर्ख बनवते. गेली कित्येक वर्ष झालं आपल्याला, कित्येक वर्षापूर्वी कोरोना नावाचा एक फेक व्हायरस आपल्या इथं आला होता आणि त्या व्हायरसच्या नावाखाली यांनी आपल्या सर्वांना मास्क घालायला लावले, सॅनिटायझर मारायला लावले, त्यानंतरनं सोशल डिस्टन्सिंग पाळायला लावलं. आपण सुद्धा मूर्खासारखे हे सगळे प्रकार त्यांच्या ऐकत गेलो. आणि त्यानंतरनं एवढंच नाही तर आदरणीय पंतप्रधान साहेब म्हणले की तुम्ही टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवलं की हा व्हायरस निघून जाईल. तुम्ही थाळ्या वाजवा, तुम्ही दिवे पेटवा, दिवे पेटवल्यानंतर हा व्हायरस निघून जाईल. माझ्यासमोर अक्षरशः एकाने हे आपली गंज पेटवून दिली होती. म्हणजे किती लोक मूर्ख आहेत आपल्या देशातले, कल्पना करवत नाही आहे की अशा प्रकारे आपल्या लोकांना त्यांनी चेक केलं की तुम्ही किती मूर्ख आहात आणि किती पातळीपर्यंत तुम्हाला मूर्ख बनवलं जाऊ शकतं. याच्या पुढे जाऊन 16 जानेवारी 2021 साली यांनी लसीकरणाला सुरुवात केली. कोरोना व्हायरसच्या फेक व्हायरसच्या या नावाखाली आदर पुनावाल्यासारख्या माणसांनी कोविशिल्डची लस तयार केली, त्यानंतर कोवॅक्सिनची लस तयार झाली. ह्या लसीचं पण यांना टेंडर दिलं होतं ॲस्ट्राझेनेका कंपनीने आणि ह्या लसीचा या ठिकाणी सरकारने मिळून प्रचार केला आणि आपल्या सर्वांना ही लस घ्यायला लावली. आणि लस घेतल्यानंतर असं सांगितलं की तुम्हाला परत कधीही कोरोना व्हायरस होणार नाही. अशा रीतीने आपल्याला फसवून तुमचा पगार बंद केला जाईल, तुम्हाला या गावावरून त्या गावाला जाऊन दिलं जाणार नाही, त्यानंतर तुम्हाला रेशनिंग दिलं जाणार नाही, तुम्हाला शाळेत जाऊन दिलं जाणार नाही, तुम्हाला तुमचे पेन्शन अडवली जाईल. अशा प्रकारचे असंख्य प्रकार करून प्रत्येकाला लस घ्यायला लावली. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती का या लसीमध्ये काय होतं? या लसीमध्ये तुम्ही सीरमच्या डॉक्युमेंट्स काढा, सीरम इन्स्टिट्यूटची माझ्याकडे तुम्ही वेबसाईटवरती जावा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की सीरमनी स्वतः याच्यामध्ये लिहिलेलं आहे की या लसीमध्ये 103 इन्ग्रेडियंट्स आहेत. त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम, मर्क्युरी, सोडियम ग्लायकोफोसेट, त्यानंतर ग्राफिन ऑक्साईड यासारखे अत्यंत खतरनाक केमिकल याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. आणि आमचा असा दावा आहे, काही शास्त्रज्ञांच्या, डॉक्टरांचे मी याबद्दलचे मत ऐकलेले आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये यांनी काही जेनेटिकली मॉडिफाईड व्हायरस पण आतमध्ये टाकलेले आहेत. म्हणजे भविष्यात जर एखादा व्हायरस आला तर तो याला आणण्याची काही गरज नाही आहे. हाच व्हायरस फक्त आतमध्ये 5Gची टेक्नॉलॉजी आता सुरू झालेली आहे, 5Gचे टावर, त्या टावरमधून फ्रिक्वेन्सी ॲडजस्ट करून फक्त एका पर्टिक्युलर मोडवरती ही फ्रिक्वेन्सी जर ॲडजस्ट केली तर नवीन व्हायरस आणणं यांच्यासाठी काय अशक्य नाही आहे. त्यामुळं भविष्यामध्ये एखादा मंकी पॉक्ससारखा व्हायरस येऊ शकतो आणि ते आणण्याची तयारीसुद्धा सध्या चालू आहे. आफ्रिकेमध्ये ती सुरुवात झालेली आहे, आपल्या इकडे पण थोड्या वेळामध्ये, थोड्या दिवसामध्ये तो येणारच आहे, हे आम्हाला अगोदरच माहिती आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या, थाळ्या वाजवल्या, दिवे पेटवले आणि त्यांना असं वाटलं की हा कोरोना नावाचा काहीतरी अतिशय भयानक व्हायरस आता आपल्याला सोडून निघून गेलेला आहे. तर असं नाही आहे मित्रांनो. या माध्यमातून आपल्या जीन्स, आपल्या बॉडीमध्ये जो DNA असतो तो चेंज करण्यासाठी यांनी जी लस टाकलेली आहे, या लसीचे दुष्परिणाम आता आपल्यावरती व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही विचार करा, 16 जानेवारी 2021 नंतरनं देशामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढले, त्यानंतरनं कॅन्सरचं प्रमाण वाढले, ब्रेन स्ट्रोकचं प्रमाण वाढले, किडनी डॅमेज होण्याचं प्रमाण वाढले, काही लोकांचे गुडघे दुखत आहेत, काहींचे सांधे दुखत आहेत, काहींचं कंटिन्युअस डोकं दुखतंय. हे कशाचे दुष्परिणाम आहेत? जिममध्ये व्यायाम करताना मुलं मरायला लागलेली आहेत. 16 वर्षाचा, 15 वर्षाचा, 8वीतला, 9वीतला, 10वीतला, 12वीतला विद्यार्थी हार्ट अटॅकने यापूर्वी कधीही मरत नव्हता. मग आत्ताच का हे मरायला सुरुवात झालेली आहे, असा माझा तुम्हाला सवाल आहे. तर याचं एकमेव कारण आहे लसीकरण. तरी ज्या मित्रांनी, ज्या माझ्या आया बहिणींनी ही लस घेतली असेल त्यांना मी नम्रतेची विनंती करतो या ठिकाणी की त्यांनी प्रथम आपली बॉडी डिटॉक्स करून घ्या. आपल्या बॉडीमध्ये गेलेले हे विष लवकरात लवकर बाहेर काढून घ्या, अन्यथा 2025च्या एंडिंगपर्यंत घरामध्ये एक कॅन्सर पेशंट तयार होईल, प्रत्येक घरामध्ये एक HIVचा पेशंट तयार होईल आणि आपण जे पैसे कमवतोय ते सगळे दवाखान्याला जातील आणि मस्तपैकी आपली सगळी प्रॉपर्टी, आपल्या घरातले सगळे सोनं नाणं दागिने यांच्याकडे जावं, अशी सुंदर अशी व्यवस्था या सरकारने किंवा यांच्यावरती जे काम करणारे उद्योगपती त्या सर्वांनी मस्त सिस्टीम तयार करून ठेवलेली आहे आणि हे आपल्याला माहीत नाही. आपण अंधाधुंदपणे आपला घर प्रपंच करतोय, परंतु याच्या पाठीमागं जे षडयंत्र सुरू आहे ते अत्यंत खतरनाक आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी अत्यंत नम्रतेने तुम्हाला सांगू इच्छितोय की तुम्ही आत्ताच वेळी सावध व्हा. ज्यांनी ज्यांनी लसीचा 1 डोस, 2 डोस, 3 डोस, बूस्टर डोस घेतले असतील त्यांना विनंती आहे की आपण कुठल्याही एका तज्ज्ञ डॉक्टरकडे जाऊन आपली बॉडी डिटॉक्स कशी करायची हे शिकून घ्या. आम्ही या ठिकाणी एका डॉक्टरनी सांगितलेली मेथड तुम्हाला सांगतो. हा ग्लास आहे आणि ही आहे पांढरी मुसळी, बाजारामध्ये मिळते 20 ग्रॅम 100 रुपयाला. तर ही पांढरी मुसळी किंवा काळी मुसळी, ही काळी मुसळी आहे, ही तुम्ही आठवड्याला 1 चमचा कोमट पाण्यातनं किंवा दुधातून घ्यायची आहे अनुशापोटी. आणि असं तुम्ही आठवड्यातून 1 चमचा, लहान मुलं असतील तर थोडं कमी क्वांटिटी द्यायची. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. हे झाडपाल्याचं औषध आहे आणि त्याच्यापासून तयार केलेलं आहे. हे काय आमचा विक्रीचा बिझनेस वगैरे नाही आहे. हे कुठल्याही मेडिकलमध्ये तुम्ही घेऊ शकता आणि तुमचं घरदार कुटुंब तुम्ही वाचवू शकता. तर 1 चमचा कोमट पाण्यातून किंवा दुधातून घ्यायचं आहे आणि असं तुम्ही आठवड्यातून एकदा घेतल्यानंतरनं 12 आठवडे किंवा किमान 3 महिने हा प्रकार करायचा आहे की जेणेकरून तुमच्या बॉडीमध्ये जे विष गेले, हे सरकारने विष घातलेले आहे, ते विष हळूहळू आपल्या लघवी वाटे, आपल्या टॉयलेट वाटे किंवा घामा वाटे आपल्या शरीरातून ते निघून जाईल आणि तुमची बॉडी 3 महिन्यानंतर डिटॉक्स होईल. अन्यथा ज्यांना लस घेतल्यानंतरनं ताप आला होता, ज्यांना खूप आजारी पडले होते, अशा सर्व लोकांनी आपल्या टेस्ट करून घ्या. जर टेस्टमध्ये तुम्हाला जाणवेल की आपल्या बॉडीची इम्युनिटी हळूहळू हळू डाऊन होत चालली आहे आणि डाऊन होत होत नंतरनं तुम्हाला काही दिवसानंतरनं, काही वर्षानंतरनं आपण कॅन्सरग्रस्त होऊ शकतो, आपल्याला HI होऊ शकतो आणि हा व्हावा यासाठीच ही लस दिली आहे. आणि जर तुम्ही हा प्रकार केला नाही तर तुमचं पूर्ण कुटुंब नष्ट होण्याची शक्यता आहे काही दिवसानंतरनं, काही वर्षानंतरनं. आणि त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही सुधरा आणि मी जो उपाय सांगतोय तो करा किंवा कुठल्याही तज्ज्ञ डॉक्टरकडून तुम्हाला जो योग्य वाटेल तो उपाय करून लवकरात लवकर आपली बॉडी डिटॉक्स करून घ्या. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.